देवेंद्रजी, पुढच्या पार्टमध्ये तुमची भूमिका काही असेल अपेक्षित आहे का? उत्सुकता आहे का तुमच्याकडे?
आणि असा एखादा चित्रपट तुम्ही पण काढणार आहात का?
या पिक्चरमध्ये ज्या सगळ्या सुरुवाती येते या सगळ्या.
नाही, याच्या जो धर्मवीर तीन येईल त्याची पटकथा मी लिहीन.
पहिल्या भागाच्या यशानंतर धर्मवीर टू ची उत्सुकता सर्वांनाच लागून होती. धर्मवीर सिनेमाच्या प्रदर्शनानंतर दोन हजार बावीस मध्ये राज्याच्या राजकारणात झालेली उलथापालथ अवघ्या महाराष्ट्राने पाहिली. आता साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट हे ब्रीदवाक्य घेऊन धर्मवीर टू सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीसाठी सिनेमागृहात आलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतःचे पात्र सिनेमाच्या पडद्यावर साकारून सिनेसृष्टीत एक नवा पायंडा पाडलेला आहे. दरम्यान चित्रपटाचा ग्रँड प्रीमियर सोहळा पार पडला तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठं वक्तव्य केलं. ते नेमकं काय म्हणाले पाहूया.
याची सगळ्यांना उत्सुकता होती, सगळे लोक वाट पाहत होते आणि कधी आपल्याला हा दुसरा भाग पाहायला मिळतो अशा प्रकारची एक उत्कंठा देखील होती. एक प्रकारे आज ती उत्कंठा पूर्ण होते आणि ज्या प्रकारे तो सिनेमा बघितला तशाच प्रकारे आता धर्मवीर दोन हा देखील प्रेक्षकांना खूप आवडेल, कारण सत्यकथेवर आधारित आणि ज्या लोकांचं जीवन आपण बघितलेलं आहे, अनुभवलेलं आहे, ऐकलंय किंवा वाचलंय, अशा चरित्र नायकांच्या संदर्भातला सिनेमा असल्यामुळे निश्चितपणे तो सगळ्यांना फार आवडेल. मी धर्मवीरच्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो. प्रचंड रिसर्च करून छोट्यातला छोटा डिटेल त्या ठिकाणी त्यांनी आणलेला आहे आणि मी धर्मवीर दोनला मनापासून शुभेच्छा देतो. मलाही उत्कंठा आहे, काही गोष्टी पाहिल्या आहेत, काही पाहायच्या आहेत, त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करेन की सगळ्यांनी सिनेमा हॉलमध्ये येऊन हा सिनेमा बघावा.
देवेंद्रजी, पुढच्या पार्टमध्ये तुमची भूमिका काही असेल अपेक्षित आहे का? उत्सुकता आहे का तुमच्याकडे?
आणि असा एखादा चित्रपट तुम्ही पण काढणार आहात का?
या पिक्चरमध्ये ज्या सगळ्या सुरुवाती येते या सगळ्या.
नाही, याच्या जो धर्मवीर तीन येईल त्याची पटकथा मी लिहीन. चला, thank you.